थकीत बिले व मानधन मिळावे यासाठी बांधकाम विभागातील झेरॉक्स ऑपरेटरचे परिवारासह अमरण उपोषण सुरू. कार्यालयातीलच क्लर्क व प्रथम लिपिक यांनी टेंडर काढले असल्याचा उपोषणकर्त्याचा आरोप. बुलढाणा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयातील झेरॉक्स ऑपरेटर गणेश शिंदे यांनी बांधकाम विभाग कार्यालयातील थकीत बिले मिळावी यासाठी दाम्पत्यासह अमरण उपोषण सुरू केले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सन 2014पासून या कार्यालयात मानधन तत्वावर झेरॉक्स ऑपरेटर म्हणून कार्यरत होतो व मा जिजाऊ झेरॉक्स व जनरल स्टोअर या नावाने सार्वजनिक बांधकाम विभागाचे टेंडर घेतले. 1 मे 2024 रोजी कामावर येऊ नये असे तोंडी स्वरूपात सांगितले, परंतु उपोषणकर्त्याचे मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीचे मानधन रोखले असून सोबतच टेंडरचे बिलं देखील थांबवले असल्याचा आरोप गणेश शिंदे यांनी केला आहे. ही बिले रोखल्यामुळे परिवारावर उपासमारीची वेळ आली असून मागील मानधन व थकलेली बिले त्वरित देण्यात यावी अशी मागणी देखील निवेदनात करण्यात आली आहे. सोबतच असे न झाल्यास मला आत्महत्याचे पाऊल उचलावे लागेल असा गंभीर इशारा देखील त्यांनी दिलेल्या निवेदनात केला आहे.
मी गणेश रामधन शिंदे, राहणार भादोला. मी याच्यासाठी उपोषणाला बसलो आहे. 24 तारखेपासून मी उपोषणाला बसलो इथं. आजपर्यंत कोणताच अधिकारी मला भेटायला आलेला नाही आहे आणि माझे जे बिलं त्याने अडकून ठेवलेले, सार्वजनिक बांधकाम विभाग PWD office इथं माझे बिलं अडकून ठेवलेले आहे. हां, त्यांनी मला तिथं जे बिजवे मॅडम आहे त्यांनी मला पैशाची मागणी करून की तुमचे जे बिलं आहे ते मी नंतर काढून देते. आणि जो प्रभू गारोळे त्यांनी तिथं एवढा भ्रष्टाचार केलेला आहे, जास्तीत जास्त कमसे कम त्यांनी 3 महिन्याचे टेंडर बुकलेटचे 15 लाखाचे बिलं पण काढलेले. हां,
आता मागणी काय तुमची?
माझी मागणी अशी आहे, माझे जे जे माझे बिलं थांबलेले आहे ते मला देण्यात यावं. माझे 5.5 लाखाचे बिल आहे आणि 3 महिन्याचं माझं पेमेंट आहे. मार्चच्या नंतरचं माझं पेमेंट झालं होतं आणि मार्चच्या नंतरचं पेमेंट बाकी आहे माझं.
तुम्हाला
ती बिजवे मॅडम, हर्षा बिजवे भंडारपाल म्हणून मॅडम आहे तिथं. हां, त्यांनी स्वतःनी त्यांच्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तीला सांगितलं.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे की माझे जे बिलं तिथं पेंडिंग आहे ते मला काढून देण्यात यावं. काढून नाही दिलं तर माझं उपोषण जसं आहे तसं चालूच राहील.
हा, वर्षा गणेश शिंदे. ते 14 वर्षापासून काम करत आहेत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये. त्यांचे पहिले बिलं काढले आणि नंतरचे 5 लाखाची बिलं काढलेच नाही. आमच्याकडे टेंडर होतं, ते टेंडर पण हिसकून घेतलं त्यांनी. आणि ते मॅडम आहे ना, त्या मॅडम त्यांना धमकी देत आहे की जसं बाबा पैसे द्या आणि हे करा, तर त्यांच्यावर कारवाई बी होऊ शकते. आणि परत त्यांनी ना काही झालं माझ्या नवऱ्याला कधी काही झालं तर ऑफिसवाल्यांकडेच येईन सगळं, की त्यांच्यावर जिम्मेदारी राहीन की बुवा की यांना त्यांच्यामुळंच झालं आहे काही समजा.
मागणी काय आता?
मागणी आमची बिलाचीच आहे की त्यांना आमचं ऑफिसचं 5-5.5 लाख रुपये बिल द्यावे, हीच आमची मागणी आहे.